मी पण बऱ्याच वर्षापासून राजकारणामध्ये आणि लोकप्रतिनिधी म्हणून मी अनेक निवडणुका लढल्या. आता मागे झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ह्याच मतदार याद्या होत्या, त्याच मतदार याद्या त्याच्यानंतर विधानसभेला वापरल्या आणि त्याच मतदान याद्या आता महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या निवडणुकीत वापरल्या जाणार. मला वाटते विरोधकाजवळ आता महाराष्ट्र सरकारच्या विरोधामध्ये बोलायला कुठला मुद्दा नाही, म्हणून हा एक SIRचा मुद्दा की जो पश्चिम बंगालमध्ये ममता दिदी असेल वगैरे मुख्यमंत्र्यांनी जो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी त्याचं भांडवल करायचा प्रयत्न केला आणि जे घुसखोरी करून मतदान यादीमध्ये ज्या लोकांनी बाहेरच्या देशातल्या नावं घातलेली आहेत त्यांची नावं वाचवण्याचा प्रयत्न केला आणि तोच प्रयत्न महाराष्ट्रामध्ये जे काही थोडेफार मतदार असतील असे घुसखोर आपल्या मुंबईमध्येही बरेचसे बांगलादेशी असतील, परदेशी नागरिक सापडत आहेत आणि या अगोदरही सापडलेले आहेत, त्यांना हाकलण्याचं काम आपलं महायुती सरकार करत आहे आणि त्यांना वाचवण्यासाठी आणि त्या काही विशिष्ट धर्मीय लोकांची वोट बँक कायम करण्यासाठी हा त्यांचा चाललेला एक केविलवाणा प्रयत्न आहे.
पण त्यांचा मुद्दा आहे, Raj Thackeray ंचा मुद्दा आहे, त्यांनी अनेक उदाहरणं पण दाखवली की एका एका घरामध्ये 25 पेक्षा जास्त लोक आहेत. नवी मुंबईत तर एका घराचा पत्ता हा सुलभ शौचालय होता असाही त्यांनी आरोप केलेला आहे.
हे बघा, मतदार याद्यामध्ये अशा काही चुका त्या असतील आणि मतदान याद्या ह्या प्रत्येक वेळेस ऑब्जेक्शन घेण्यासाठी प्रसिद्ध केलेल्या असतात. मला वाटते यांचे मनसैनिक कदाचित त्यावेळेस जागृत नसतील, त्याच वेळेस जर त्यांनी हे ऑब्जेक्शन घेतले असते, पुरावे दिले असते तर ह्या मतदार याद्या दरवेळेस अपडेट करण्याचं काम निवडणूक आयोगाच्या माध्यमातून होत असतं, त्यावेळेस केलं नाही आणि सर्व याद्या प्रसिद्ध झाल्यानंतर, अपडेट झाल्यानंतर आता त्यांनी हे प्रश्न केलेले असतील आणि निश्चित असे काही नावं वगैरे काही असतील तर त्याची उत्तरं निवडणूक आयोग नक्की देईल.
Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे याच्यापूर्वी अनेक वेळा एकत्र भेटलेले आहेत, पण आज महाविकास आघाडीसोबत Raj Thackeray थेट मंचावरती आहेत, सत्याचा मोर्चा ते काढत आहेत. आगामी काळातील निवडणुकांसाठी ही सुरुवात आहे एकत्र येण्याची असं म्हणायला चान्स आहे यातून?
हे बघा, संपूर्ण देशामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये ज्याला महाविकास आघाडी म्हणतो, देशामध्ये त्याला आपण त्यांनी जे नाव दिलेलं आहे की जे वेगवेगळे पक्ष एकत्र आलेले आहेत, ते याच्यासाठीच आलेले आहे की सगळ्या पक्षांची ताकद कमी झालेली आहे, कमजोर झालेले आहेत आणि स्वतःचं अस्तित्व वाचवण्यासाठी अगदी वेगवेगळ्या विचाराची, भिन्न विचाराची लोकं सोबत घेऊन विरोध करण्याचा प्रयत्न देशामध्ये जसा झाला तोच महाराष्ट्रामध्ये करण्याचा ते प्रयत्न करतायत.
Thank you sir.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.